राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीसपदी महेश गादेकर यांची निवड करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही निवड जाहीर केली. पक्षाचे माजी शहराध्यक्ष महेश गादेकर यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली असून महेश गादेकर यांनी सन दोन हजार अकरा बारा या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद सांभाळलं. त्यांच्याच काळात राष्ट्रवादीचे सर्वात जास्त सतरा नगरसेवक निवडून आले होते. त्यांनी सन दोन हजार चौदा साली शहर उत्तर मतदारसंघातून निवडणूक देखील लढवली होती. त्यांच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शहरात चांगलंच संघटन वाढलं होतं. युवक कार्यकर्त्यांची फळीच महेश गादेकर यांनी उभारली होती. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडल्यानं तसंच अनेक आमदार अजित पवार यांच्यासोबत गेल्यानं शरद पवार गट कमकुवत झाला असून पक्ष पुन्हा मजबूत करण्यासाठी संघटन कौशल्य असलेल्या महेश गादेकर यांना प्रदेश सरचिटणीस पदावर संधी देण्यात आली आहे.